नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे कोवळ्या फणसाची भाजी. त्याच्यासाठी मी इथं हा एक कोवळा फणस घेतलेला आहे. तो आता आपण कट करायचा आहे. कट करायच्या आधी आपण हाताला आणि चाकूला तेल लावून घेऊया. म्हणजे ह्याचा चीक सगळा आपल्या हाताला लागणार नाही आणि तो कट करून घ्यायचा आहे. हे बघा, ह्याला चीक केवढा चीक असतोय. जास्तच कोवळा आहे हा. तर ह्याला व्यवस्थित अशा फोडी कट करून घेऊया, लांबड्या लांबड्या. तर हे जे काटे आहेत फणसाचे ते पण आपण ह्याला असं काढून टाकायचे. तर हे बघा, हे असे सगळ्या फणसाचे आपण काटे काढून घेऊया. तर हे बघा, हे जे मी काप करून हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्याचे आपण तुकडे करूया. असे तुकडे करून कुकरमध्ये टाकायचे आहेत. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया आणि अर्धा चमचा तेल घालूया. आणि हा कुकर पॅक करून आपण ह्याला एक 2 ते 3 शिट्ट्या देऊन घ्यायचा आहे, कारण फणस आपला जास्त कोवळा आहे, त्याच्यामुळे एक 3 शिट्ट्या ह्याला बास होतील. आता हे 3 शिट्ट्या देऊन घेऊया ह्याला. तर हे बघा, ह्याच्या 2-3 शिट्ट्या झालेल्या आहेत, वाफ घालवली आहे, थोडंसं उतू गेलेलं आहे, त्याच्यामुळं ते कुकरला लागलेलं आहे. तर आता हे असं झालेलं आहे. तर हे आपण काढून घेऊया एका ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये आणि गार करून घेऊया.
तर हे गार झालेलं आहे. आता ह्याचं आपण असे हे करून घ्यायचे पीसेस. अजून पूर्ण गार नाही झालेलं आहे, असं पीस करून घ्यायचं. ह्या जास्तच कोवळा आहे आणि छान शिजला आहे. त्याला असं नुसतं चुरडून घ्यायचं आहे किंवा असं मॅश करून घ्यायचे. तर आपण फणसाच्या भाजीला फोडणी टाकूया. हे मी असे त्याला मॅश करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ठेवलेलं आहे. आता हे कढई गरम केलेली आहे, त्याच्यामध्ये एक 3 चमचे तेल ॲड करूया. ह्याच्यामध्ये मसाला वाटलेला मसाला, खोबरं वगैरे काय घातलेलं नाही, सिम्पल पद्धतीने एकदम छान असे करणार आहे. ह्याच्यामध्ये कांदा घालूया. हे मी मोठे 2 कांदे चिरलेले आहेत ते घातले ह्याच्यामध्ये. त्याच्याबरोबर हा एक टोमॅटो चिरला आहे तो पण घालूया आणि हे व्यवस्थित भाजून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट 1 चम्मच ॲड करूया ह्याच्यामध्ये आणि हे सगळं व्यवस्थित कांदा लाल होईपर्यंत भाजून घेऊया. तर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया, 1 चमचा गरम मसाला टाकूया आणि लाल तिखट टाकूया. आता मी 2 चमचे आणि अर्धा चमचा घेतला, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार टाका. तर हे सगळं असं मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया. 1-2 मिनटं याला चटणी मीठ व्यवस्थित शिजू दे. आणि हा फणसाचा आपण जे हे चुरडून घेतलेलं ते आता ह्याच्यामध्ये सगळं घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मी ह्याच्यामध्ये थोडंसं मगाशी मीठ टाकलेलं चुरडताना, त्याप्रमाणे जरासं मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया.
असंच एक 2 मिनटं ह्याला झाकून आता वाफ देऊन घेऊया. वाफ देऊन झालेले आहे. आता आपण ह्याला उघडून बघूया. हे बघा, ह्याला छान अशी वाफ सुटलेली आहे आणि ह्याला आता आम्ही सर्व करून घेतो. तर ही आपली रेसिपी फणसाची भाजी तयार झालेली आहे. तर ह्याला मी आता असं व्यवस्थित सर्व करून घेतो आणि वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.